गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
महात्मा फुले अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या बारा संचालकांसाठी सोमवारी मतदान प्रक्रिया संपन्न झाल्यानंतर आज सव्वीस डिसेंबर रोजी मतमोजणी रुक्मिणी नगर येथील सुयोग मंगल कार्यालयात करण्यात आली. या निवडणुकीत स्वर्गीय विनायकराव उपाख्य दादासाहेब कोरडे सहकार पॅनलचे बाराही संचालक प्रचंड बहुमताने विजयी ठरले, तर विरोधी पॅनलचे तीनही उमेदवार पराभूत झाले. बँकेच्या सतरा संचालकांसाठी निवडणूक कार्यक्रम घोषित झाला असता यातील पाच संचालक अविरोध निवडून आले होते, तर बारा संचालकांसाठी पंधरा उमेदवार रिंगणात राहिलेत. आज मतमोजणी दरम्यान सर्वसाधारण मतदारसंघातून प्रमोद कोरडे एकोणतीसशे सव्वीस, श्रीकांत अपाले अठ्ठावीसशे शहाऐंशी, राजेंद्र आडे सत्तावीसशे प पंच्याऐंशी, संजय कुरळकर अठ्ठावीसशे ऐंशी, सुधाकर डेहनकर सत्तावीसशे पन्नास, हेमंत बेलोकार सत्तावीसशे त्र्याण्णव, मनोज बेले अठ्ठावीसशे पंच्याऐंशी, सुदेश बेले अठ्ठावीसशे शहात्तर, रमेश मळगे अठ्ठावीसशे छप्पन, दीपक लोखंडे अठ्ठावीसशे सत्तावन्न, दिलीप लोखंडे अठ्ठावीसशे एक्कावन्न, वामनराव वासनकर सत्तावीसशे बारा मतं घेऊन विजयी ठरले. तर यापूर्वी सहकार पॅनलचेच ओबीसी प्रभागातून डॉक्टर अशोक लांडे, महिला प्रभागातून निलिमा दिलीप अडोकार, राजश्री राजेंद्र जठाडे, विमुक्त भटक्या मतदारसंघातून पुरुषोत्तम अलोणे, अनुसूचित जाती जमाती प्रभागातून यशवंत गोंडेकर हे अविरोध निवडून आले. अशा प्रकारे या बँकेच्या निवडणुकीत पंधराही संचालक सहकार पॅनलचे विजयी ठरले. पराभूत झालेल्या उमेदवारांमध्ये दामोदर सेवकराम पवार तीनशे त्र्याहत्तर, लक्ष्मीधर मुळे दोनशे तीनशे बेचाळीस, श्रीकृष्ण गोरडे पाचशे नऊ मतं घेऊन पराभूत झाले. पुनश्च बँकेच्या भागधारांनी सत्ताधाऱ्यांना संधी दिली आहे. अध्ययन समाचार लाईव्ह, परतवाडा.